Hi friends, welcome back to our channel Pranali Mahesh. तर आज आहे आमच्या Maladkaraंसाठी दिवाळी दसरा, कारण की आज आई पाटलादेवीची Palkhi आहे आणि आमच्यासाठी ना हा दिवस कुठल्या सणापेक्षा कमी नाही आहे. तर तुम्ही आज मालाड बघाल ना, सगळीकडे रांगोळ्या काढलेल्या, लाईटिंग लावलेली, डी जे, खूप भन्नाट अशी वाईब आहे तिकडे. सो आम्ही लाईक सणच आजचा दिवस सेलिब्रेट करतोय, सण आहे आमच्यासाठी. तर मी मला वाटते मी बोलेन ना तर ते कमीच आहे आणि एक्झॅक्टली मी एक्सप्रेस नाही करू शकत. तर तुम्हाला मी डिरेक्टली घेऊन जाते, तर तुम्हाला कळेल मी असं का बोलते ते. सो आपण जाऊया, पण त्याआधी मला खूप सारी कामं आहेत घरामध्ये. जो सगळ्यात मोठा टास्क आहे माझा जेवण बनवायचा, कारण की व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही बनवायचं आहे. सो पहिलं आपण किचनमध्ये जाऊया, आजची कामं सगळी कंप्लीट करूया आणि मग जाऊया देवळात फुल रेडी वेडी होऊन. सो स्टे ट्यून, आपण आता किचनमध्ये जाऊया, let's go. भात करून झालेला आहे, चिकनला मॅरिनेट करून पण झालेलं आहे. आता मला वाटण बनवायचं आहे आणि उसळ बनवायची आहे, झुणका बनवायचं आहे, बरंच काही बनवायचं आहे. चपाती झालेली आहे. हा खूप गरमी वाढली, खूप गरमी वाढली. कोण बोलतं Sunday is the fun day? हे वर्किंग लोक आहेत ना, त्यांच्यासाठी आज कामाचा डे, संडे क्रॉस कामाचा डे, राईट कामाचा day. Chicken thali is ready, kitchen work is done. हे सगळं आवरून झालेलं आहे. <laughs> हा पिक्चर किती वेळा पण बघितला ना तरी मग पिक्चर भारी वाटतो, म्हणजे किती वेळा पण बघू शकतो. तर हा मूवी कोणाकोणाला आवडतो कमेंटमध्ये सांगा. आता मी रेडी होते. हा माझा आउटफिट आहे आजचा. सो मी आता रेडी होते. तो हम पोहोच गए हैं. मी बोललेली ना आमच्याकडे दिवाळी असणार आहे बघा. फुल डीजे लावलेला आहे, फुल पूर्ण पॅसेज मध्ये खाली लाइटिंग लाइटिंग पॅसेज नाही, पूर्ण एरियामध्येच लाइटिंग आहे. हे तो सिर्फ ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे. फुल अम्मा <laughs> ती कबड पण. आता तुम्हाला माझा आवाज थोडा खूप स्लो येईल, कारण की सगळीकडे डीजे चालू आहेत आता. म्हणजे आमच्या इथे एरियामध्ये खाली डीजेच आहे, पण आता मी कुठे पण जाणार ना सगळे डीजे. पण आता आम्ही देवळात जातोय ओटी भरायला आणि मग हा नंतर सगळे लोक घरी येतील.
गावदेवी आई गावदेवी, तुझ्या पालखीची मला ओढ लागली. गावदेवी आई गावदेवी, तुझ्या पालखीची मला ओढ लागली. देऊन या दारी तुझ्या वटी भरून घ्यावी, देऊन या दारी तुझ्या वटी भरून घ्यावी. नजर तुझी कोल्यावरी, नाव गावदेवी, नाव गावदेवी, हे नाव गावदेवी. हे आई तुझी Palkhi येते दारोदारी, आई तुझी Palkhi येते दारोदारी. घेऊन तुझं दर्शन मन होत याग भारी, मन होत याग भारी, अग होत याग भारी. नाही तुझ्या विना इथे.
लगेगा भोले के सहारे, भोले के नाम के दीवाने हुए हम, फिर भूल गए हम तो सारे जिंदगी के गम. तुझे हनुमान जी को दिए श्री राम ने, भोले की भक्ति में मिलके.
तयार होऊन आलास ना आता, मग अशी तू कट करायला बोलला ना.
नाही खाल्ला ते मगाशी चिमणी चिमणी खाना खाल्ला. आम्ही घे अभि.
मी घातला, मी घेतला प्रसाद.
अभिला दे. प्रणाली, लक्षात ठेव, अगर हा व्हिडिओ दिसला मला कायम तुझ्यातून गायब होशील.
ट्रेंडिंग मध्ये तू जाशील.
दिलं ना आम्हाला, तुझी रस्ता थंड दिलं ना
काय
रस्ता थंड दिलं ना आणून.
ते तिथं भेटत होत.
भेटत होतं ना ठिकाणी आणून दिलं.
अगं ज्यूस पडला होता, अगं गरम करायचं होतं थोडं.
गरम करून आहे सवय नसल्यामुळे असं होतं. अरे फोकस फोकस तू आपल्या आईवर.
मी तेच बोलले आईला, एवढी म्हातारी काय झाली म्हटलं.
आई
दिवसाने मी बघितलं.
नातवंड झाली आईला.
निघाली डायरेक्ट निघाली.
अरे हा मग तू वरती
ए मंगल,
ए असं वाटतंय आईपेक्षा तुझं वय झालं अशी असं हलू झालो.
आता म्हणजे वर उडी मारायला पाहिजे वाटते. आम्ही संक्रांतीला भेटलो नव्हतो, हळदी कुंकू करून येऊया.
हा
आपण संक्रांत नाही खात ना. अरे व्हिडिओ मध्ये का करते? तिला यायचं व्हिडिओ यायचं तिला. ऑलरेडी तिने लावलंय, त्याच्यावर आता लावते. जाणारच पाहिजे.
हळदी कुंकू समारंभ आहे ना, हळदी कुंकू आहे. झालं.
एक करायला ट्राय कर.
स्वतः नाटकं करते आणि वरून बोलते जास्त तिला भेटेल नाही.
फुटेज भेटेल फुटेज.
हा,
तर आज आहे आईच्या घरी चिकन आणि मस्तपैकी वडे, कोंबडी वडे.
वडे
हे बघा किती मस्त टेम्पटिंग दिसतंय ना.
Tempting tempting.
रस्सा मस्त तरीवाला रस्सा, एक नंबर. Curly hair, chicken vade खाऊन कर्ली हेअर झाले. Chicken vade खाऊन तुझे हेअर कर्ली झाले ना? ऑलरेडीच होते.
नॅचरली माझी.
सो आजचा बेत chicken vade.
गावदेवी आई गावदेवी, तुझ्या पालखीची मला ओढ लागली. गावदेवी आई गावदेवी, तुझ्या पालखीची मला ओढ लागली. देऊनी या दारी तुझ्या वटी भरून घ्यावी, देऊनी या दारी तुझ्या वटी भरून घ्यावी. नजर तुझी कोल्यावरी, नाव गावदेवी, नाव गावदेवी, हे नाव गावदेवी. हे आई तुझी Palkhi.
सो आता जस्ट मी घरी पोचली आहे आणि थोडं फ्रेश झाली. तुम्हाला मी जसं व्हिडिओमध्ये स्टार्टिंगलाच सांगितलं होतं, आजचा दिवस आम्ही लाईक सणासारखा सेलिब्रेट करतो. सो आज खूप टायमानंतर आम्ही सगळे फॅमिली पूर्ण एकत्र घरी आलेलो, कारण की सगळ्याचा टायमिंग मॅच होतच नाही, लाईक कोण ना कुठे कुठे बिझी असतो. सो आज सगळे लोकच घरी होते आणि Palkhi तुम्ही बघितलीच आहात. सो Maladkar स्पेशली तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि दरवर्षी म्हणजे हा दिवस जो आहे तो असा आम्ही लोक सगळे लोक जे पूर्ण Maladkar आहेत ते जोश म्हणजे जोशमध्ये आणि जल्लोषमध्ये स्वागत लाईक सेलिब्रेट करतो आणि आईचा असंच Palkhi sohala संपन्न होतो. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ लाईक व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फ्रेंड अँड फॅमिली शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. मालाडकरांना कमेंट पण करायचं. सो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.